तीन झाड आणि बुटाटकी हवेली एकदा काय झालं एका गावामध्ये कन्या विराज आणि सागर तिघेही खूप हुशार धाडसी असे मित्र होते ते एक दिवशी जंगलात फिरत फिरत एका मोठ्या जुन्या हवेलीपर्यंत आले ती खूप गडद भूड आणि झाडांनी वेढलेली होती हवेलीसमोर तीन जुनी झाडं उभी होती प्रत्येक झाड वेगळं दिसत होतं एक होतं लालसर रंगाने पानांनी चमकत होतं दुसरं झाड काळं कुट्ट आणि थोडं वाकलेलं तर तिसरं झाड पूर्ण शांत पण सतत वाऱ्याने हळूहळू हलत होतं कन्या म्हणाली या हवेलीमध्ये काहीतरी रहस्य आहे ही झाडं काही साधी नाही मला पार्वती वाटते आहे तेवढ्यात पहिलं झाड चमकून बोलल जर जा तुम्हाला आज जायचं असेल तर माझ कोड सोडवा लाल झाड म्हणाल माझ शरीर नाही पण मी चालतो माझे पाय नाहीत पण मी फिरतो मी दिसत नाही पण मी ऐकू येतो मी कोण सांगा कन्या हळूच पुढे होऊन म्हणाली याच उत्तर आहे वारा वाराच तिनं बरोबर उत्तर दिलं हे समजतात झाड माग सरकलं आणि मोकळा रस्ता केला त्यानंतर काळं झाड बोलू लागलं मी सर्वांच्या घरात असतो पण मी कोणालाही दिसत नाही दिवा लावलात की मी पळून जातो कोण सांगा बरं विराज म्हणाला अंधार अंधार आहे उत्तरेचं दुसरं झाडाने सुद्धा रस्ता मोकळा करून दिला आता ते हवेलीच्या दारापर्यंत पोचले तेवढ्यात तिसरं झाड बोललं मी बोलतो पण माझं तोंड नाही मी ऐकवतो पण मी जिवंत नाही कोण सांगा बर, थोडा विचार करू विराज बोलला रेडिओ रेडिओ आहेच उत्तर अखेरच ही शांत झालं आणि हवेलीचे दरवाजे उघडले हवेलीमध्ये प्रवेश करताच त्यांना एक गूढ पुस्तक सापडलं जे पुस्तक हजारो वर्षापूर्वी एका जादूगाराने लिहिलेलं होतं या पुस्तकात जंगलातील रहस्य चांगल्या वाईट गोष्टींचा इतिहास किंवा शक्तींचा इतिहास असं सर्व काही त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं तिघांनी ते पुस्तक गावात आणलं आणि हवेलीचा भूतकाळ लोकांसमोर आणला आता ती हवेली भीतीदायक नव्हे तर इतिहासदायक बनली आहे चिकवण भीतीवर मात केली की ज्ञानाचा मार्ग मोकळा होतो